तर मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम कोणता असतो शेतकऱ्याचा की सारं सरळ पडत नाही. आणि का पडत नाही सरळ, तर ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगतोय मित्रांनो मी. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला पहिले छोटी इकडे यायचं आहे. आता पाहू शकता आपल्या बॅट असते, बॅट लावलेली थोडक्यात हे खालीवर घेण्याचे असतात. तर हे 1 आणि 2 मित्रांनो याची नाही का इथं आणि त्या साईडला पाहू शकता तुम्ही, त्या साईडला इथं आट्या आहेत मित्रांनो. हे दोन्ही मांड्या एकदम सारख्या करून घ्यायच्या. तुम्हाला जर सारख्या करायला जर तकलीफ जात असली तर आपल्याला इथून डायरेक्ट त्या मांडीपर्यंत टेपाने माप घ्यायचं आहे, इथून तर त्या टेपाने तिथपर्यंत माप घ्यायचं आहे, आणि पलीकडे बी तसंच करायचं आहे, तिथून त्या टेपाने तिथपर्यंत माप घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या मांड्या सारख्या होत्या. सारख्या झाल्याच्या नंतर आपल्याला नाही का ह्या सारख्या झाल्याच्या नंतर पलीकडे साईडला 2, त्या साईडला एक साखळी आहे आणि इकडे साईडला एक साखळी आहे. मित्रांनो यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, हे ट्रॅक्टरचं PTO power आहे पाहू शकता तुम्ही. आणि ही आलेली आपलं जे सारं लावलेलं आहे साऱ्याची ही पट्टी आहे मित्रांनो. ही पट्टी आपल्याला या साऱ्याच्या एकदम सेंटर म्हणजे सेंटरला करून घ्यायची, म्हणजे आपलं सारं एकदम सरळ चालेल. आणि दुसरं आपल्याला काय करायचं आहे पाहू शकता तुम्ही, हे साऱ्याच्या मध्ये मी हलवतोय तर 1 इंचापर्यंत हलतंय, 1 इंचापर्यंत याला साऱ्याला आपल्याला प्ले ठेवायचा, म्हणजे 1 इंचापर्यंत आपल्याला असा प्ले ठेवायचा आहे. असा प्ले ठेवल्यानंतर काय होणार आहे, आपलं जे सारं आपलं जर ट्रॅक्टर थोडंसं इकडं तिकडं झालं तरी आपलं सारं सरळच राहणार आहे. त्यासाठी आपलं 1 इंच प्ले ठेवायचं आहे. जास्त काय करतात तर सारं वाकडं तिकडं होतं आहे म्हणून एकदम टाईट करतात. टाईट केल्याने काय होतं, आपण जर स्टेअरिंग उलशीक जरी फिरवली तर लगेच आपलं मागलं सारं वाकडं होतं. त्यासाठी आपल्याला 1 इंचाचा प्ले ठेवणं म्हणजे ठेवणं गरजेचंच आहे. आणि दुसरं काय करायचं त्याला, जे आपण जे सारं लावतो हे सारं असतं इथल्या साईडला पाहू शकता तुम्ही, या साऱ्याच्या आणि पलीकडच्या साईडची म्हणजे या साऱ्याला पाहू शकता तुम्ही इथं अर्धा अर्धा होल शिल्लक आहे. तर इकडच्या साईडनं बी आपण या साईडनं जरी आलो ना तर या साईडनं बी अर्धाच होल शिल्लक राहिलं पाहिजे, नाही तर काय होतंय पलीकडच्या साईडनं 2 होलं वर मागल्या साईडनं 2 होलं खाली, असं नाही व्हायला पाहिजे, एक साईडला सारखे व्हायला पाहिजे. तिसरं काय करायचं आपल्याला पाहू शकता तुम्ही, ही जी मांडी असती थोडक्यात हे फ्रेमपासून हे खालीपर्यंत, तर मागले काही वेळेस काय होतं खाली जातात आणि पुढले वर जातात, त्यामुळं काय होतंय सारे एकदम सरळ फडकी येत नाही. त्यासाठी आपल्याला पुढल्या साईडला जे आहे ना ते आपल्याला असं जमीन ठेवायचं आहे सरळ. इथून माप घेतलं ना तुम्ही थोडक्यात, इथून जर माप घेतलं तुम्ही आणि त्या पट्टीपासून जर माप घ्यायचं, दोन्ही सारखं जायला पाहिजे, म्हणजे सारं आपलं पुढून खाली नाही गेलं पाहिजे, वर बी नाही राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला सारं एकदम फिट करून घेणं आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला तुमचं सारं 100% सरळ म्हणजे सरळच येईल. आणि ही पास आपण पाठीमागच्या साईडला जी पास असते ती पास आपल्याला एकदम साऱ्यापेक्षा जे फणा आहे त्या फणापेक्षा आपल्याला 1 इंचच वर ठेवायची. म्हणजे आपण जेव्हा पेरणी करतो त्यासोबत आपले फक्त माती हवार झाली पाहिजे, माती पास आपली घुसून चालली नाही पाहिजे. मालकाचं काय म्हणणं असतंय, पास एकदम पाळी पडल्याने पडन नाही ना, हे फक्त बी बुजवण्याचंच काम करते, पाळीचं काम ही पास करत नाही, एवढं लक्षात ठेवा.
अशा पद्धतीने मी तुम्हाला ट्रॅक्टर सरळ माहिती, सारं सरळ काय येत नाही, या पद्धतीने तुम्ही जर के सेटिंग केली तर तुमचं सारं 100% सरळ येईल. आणि सरळ तुम्हाला अनुभव आल्यानंतर मला कमेंट करून सांगा की दादा, तुम्ही केलेला सांगितलेले एकदम योग्य होतं की चुकीचं होतं, मला कमेंट करून नक्की सांगा. चला, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.